नमस्कार मी डॉक्टर शुभम एम बी बी एस एम डी मेडिसिन कधी का तुम्ही फक्त पेन उचलायला वाकलात आणि अचानक कमरेत झटका बसला आहे जड वजन उचलताना काही होत नाही पण छोट्या गोष्टीत कंबर साथ सोडते आज आपण बोलणार आहोत या कंबर दुखीबद्दल जी जवळजवळ प्रत्येकाला कधी ना कधी होतेच हा आहे रमेश वय पस्तीस ऑफिसमध्ये काम दिवसभर कम्प्युटरसमोर बसतो ना अपघात ना भांडण ना पडणं तरीही एका सकाळी तो उठला आणि लक्षात आलं तो नीट वाकू शकत नव्हता कंबर अखडलेली हलका पण त्रासदायक वेदना हे का घडलं चला आता डॉट्स दौडूयात आपली कंबर म्हणजे एक संतुलित मशीन आहे हाडं डिक्स स्नायू सगळं मिळून काम करतं पण जास्त वेळ बसणं चुकीचं पोश्चर चुकीची झोप हे संतुलन बिघडवतं म्हणजे फक्त बसणं कारण आहे का नाही पुढचं बघूया कंबर दुखीची तीन सामान्य कारण पहिलं स्नायूंचा ताण अचानक वाकणं किंवा जड वस्तू चुकीनं उचललं दुसरं डिक्स प्रॉब्लेम डिक्स म्हणजे कुशनसारखी ती सुटली किंवा डाबली तर मज्जतंतू चिडतात तिसरं जीवनशैलीचा ताण व्यायाम कमी वजन जास्त स्नायू कमकुवत कधी कधी ही तीन कारणं एकत्र होतात आणि मग दुखणं अचानक आणि अनपेक्षित वाटतं पण एक प्रश्न आहे काहींना तर पायापर्यंत दुखणं का जातं जेव्हा काण्यांमधून जाणारा नव दाबला जातो तेव्हा वेदना पायापर्यंत जातात म्हणूनच रमेशला फक्त कंबर नव्हे तर पायात झिंजिणी जाणवल्या यालाच आपण म्हणतो शाया टीका ओळखायचं कसं बहुतेक वेळा डॉक्टर कपासणीतच समजून घेतात कधी कधी एक्स रे किंवा एम आर आय लागतो पण चांगली बातमी अशी बहुतेक कंबरदुखी सर्जरीशिवाय बरी होते पण फक्त योग्य सवयी लागतात ते म्हणजे स्टेप वन पोश्चर तपासा सरळ बसा वाकू नका स्टेप टू हालचाल ठेवा प्रत्येक अर्धा तासाने उठा थोडं चालून या स्टेप थ्री कोर मजबूत करा पोटाचे आणि कमरेचे स्नायू बळकट ठेवा स्टेप फोर वेदना दुर्लक्षित करू नका सुरुवातीला आराम गरम पाण्याची पट्टी आणि डॉक्टरांचा सल्ला हे पाऊल मोठं नुकसान टाळतात विचार करा बरं आपण मोबाईल चार्ज करायला विसरत नाही पण आपल्या कमरेला चार्ज म्हणजे थोडं व्यायाम शेवटचं कधी दिलं खरं म्हणजे कंबरदुखी ही फक्त वेदना नाही ती शरीराची आलांबेल आहे ती सांगते माझी काळजी घ्या नाहीतर मोठं संकट येईल जर आपण वेळेत लक्ष दिलं तर छोटे छोटे बदल मोठ्या त्रासापासून वाचू शकतात लक्षात ठेवा आपल्याकडे आयुष्यात एकच काना आहे त्याची काळजी घ्या आणि सांगा पाहू तुम्ही शेवटचं कधी कंबर ताणून स्ट्रेच केलायत हा व्हिडिओ त्या मित्राला नक्की शेअर करा जो रोज कंबरदुखीबद्दल तक्रार करतो